आज सांगोला नगरीच्या दृष्टीनं आणि खास करून कार्यकर्त्याच्या दृष्टीनं आजचा हा ऐतिहासिक असा दिवस आहे या ऐतिहासिक दिवसांचं औचित्य साधून आज या ठिकाणी महाराष्ट्ररत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनावरण आणि ज्या नेतृत्वाकडून या तालुक्याच्या प्रत्येक कष्टाला न्याय मिळवून दिला या भागातल्या ముఖ్యమంత్రి సుఖ్యమంత్రి సన్మాని శిందే సాధిక స్వాగత या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय राजे आमचे सातारचे पालकमंत्री या ठिकाणी उपस्थित असलेले विठुराय समाधान आमदार आदरणीय खेरेस आहे आणि खास करून या नगरीचे आमदार मनाचा मोठेपणा तुम्ही दाखवा तर तो एकनाथराव शिंदे साहेबांनी दाखवा स्टेज वर चर्चा असताना त्यांनी पटकन सांगितलं आमदार आणि तो गणपती बाबांचा नातो आहे ते पण आपलेच आहे ही भावना एका मोठ्या नेतृत्वामध्ये असू शकते मन मोठं आहे का नेतृत्व मोठ्या नेतृत्वाचा असू शकतो ते आनंदराव दिगेन बाळासाहेब ठाकरेच्या विचारातून असू शकतो त्यांच्यासोबत स्टेजवरचे सगळे सगळे स्मारक समितीचे सगळेच अध्यक्ष आणि सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असलेले सगळे सन्मान्य सगळे भीमसैनिक पत्रकार बंधू आणि ज्याने ज्याने हे स्मारक व्हावं प्रयत्न केले ते सगळेच प्रयत्न केले सगळेच लोक यांचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आज या ठिकाणी या भव्यासा पुतळ्याच अनावरण झालं आणि खऱ्या अर्थानं सांगोला नगरीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला आज न्याय मिळाला असं म्हटलं तर वाग होणार नाही अशा पद्धतीचं भव्य दिव्य स्मारक इथं उभं राहताना आपण सगळ्यांनी बघितलं दोन कोटी रुपयेचा निधी या स्मारकाला दिला बापू आपण जे जे मागितलं ते जे साहेबांनी दिले मला वाटत नाही या भागातलं ना, या जिल्ह्यातलं नाही या राज्यामध्ये एखादा कोलताही घटक एकला शिंदे साहेबांच्याकडे गेला आणि त्या सम घटकाला न्याय मिळाला नाही असा हे घटक नाही पोलीस पाटलापासून पासून कामगारापासून पासून कामगार संघटक लाडक्या बहिणीपासून अगदी शेतकरी बांधवापासून जो जो घटक एकदा जो शिंदे साहेबांच्याकडे न्याय मागायला गेला त्या त्या घटकाला शिंदे साहेबांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला न्याय दिला असा एक महाराष्ट्राचं आपण सगळेजण अनुभवतोय बघतोय मी आज खूप काय बोल पण या ठिकाणी साहेब आपलं मनापासून स्वागत करत असताना शहाजी बाबूच्या नेतृत्वाखाली या, या मतदारसंघाचा विकास होत असताना हा मतदारसंघ आदरणीय गणपतराव देशमुख साहेबांनी जवळजवळ पंचावन्न वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि या दोन्ही नेतृत्वाने खेळी मिरने या तालुक्याचा या मतदारसंघाचा विकास करायचा प्रयत्न केला गेल्या साठ पासष्ट वर्षामध्ये या दोघांच्या सोडून पलीकडचं राजकारण झालंच नाही एक तर बापू एक ते किंवा आबा याच्या पलीकडचं राजकारण पण दोघांनी राजकारण झाल्यावर जेव्हा तालुक्याच्या विकासाचा विषय आला तेव्हा मात्र सगळ्यांनी तालुक्याच्या विकासाला हातात हात घालून काम केलं असे हे सगळे बापू आपण आमदार असला आणि बापू आपण आमदार असला तरी ज्याच्या मागे एकनाथराव शिंदे आहे त्याला बापू आमदार विमदार सगळ्या गोष्टी नंतर शिंदे अनाथाचा ना एकनाथ आहे आणि असा नेतृत्व आज महाराष्ट्राने बघितलेला आहे पण मी आपल्याला बापू मनापासून सांगेल सांगेन आम्ही सगळेजण आहोत मधन बापू आमचा म्हणता आम्हाला न्याय आम्हाला न्याय लय न्याय देताना बसलाच पुढे त्यांनी कायम आम्हाला सांगतात या बापू बापूवर लक्ष ठेवा बापू आमचं सगळ्यांचं तुमच्यावर लक्ष आहे काळजी करू नका आमचे पालकमंत्री येतात त्या शंभू आले तर काय होतं बापूंच्यावर असतं कुठे काय छोटा मोठा विषय असा समजून बापूंचा भाग आहे बापूंचा विषय आम्ही जेव्हा जेव्हा बसतो तेव्हा बापूंचा विषय काढणार नाही असं कधी नाही आम्ही सगळे जर बापू आपल्या पाठीशी आहोत चिंता करायचं काम नाही बापू आम्ही सगळेच सुखात आहे आमदार होता तेव्हा आमदार होतो तेव्हा आमदार होतो तेव्हा आम्ही तुमच्या मित्रांसोबत होतो असेच कायम सोबत राहतो समोर सगळे भीम सैनिक बसलेत सगळी जनता या ठिकाणी बसली एवढ्या मोठ्या संख्येने आलेला जनसमुदाय या जनसमुदायाच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान एकनाथराव शिंदे साहेबांचा हात एका जोर वरती करून जोरदार ठरणार असून आपण आभार व्यक्त करूया की आपण आम्हाला न्याय दिला तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला न्याय दिला त्यांच्या स्मारकाला न्याय दिला इथल्या प्रत्येक समाज घटकाला न्याय दिला आणि म्हणून आज डॉक्टर बाबासाहेबांचा भव्याचा पुतळा या ठिकाणी उभा राहिला स्मारक उभं राहिलं आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपल्या नेतृत्वाखाली हा महाराष्ट्र आता थांबणार नाही असाच वेगाने पुढे जाईल आणि सगळ्या समाज बांधवांना वेळ देईल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आपलं पुन्हा स्वागत करून थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय धेव